नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला. तर या नवीन व्हिडिओमध्ये काय आहे आणि नेमकं काय मी सांगणार आहे, फक्त आणि फक्त मी महिलांसाठी सांगणार आहे. बघा की खूप साऱ्या महिला आहेत, त्या शिकलेल्या आहेत, त्या सुशिक्षित आहेत, त्यांनी चांगली डिग्री घेतलेली आहे, पोस्ट घेतलेली आहे, पण काही कारणास्तव त्या जॉब करू शकत नाही. मग त्या घरी बसून काही करू शकतात का? का आपण घरी बसून का नाही आपण कमवू शकत का? आपण घर बसल्या का कुठलं काम नाही करू शकत? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण घर बसल्या खूप काही करू शकतो, पण कसं असतं की आपल्याला काही गोष्टीचं हे नॉलेज मिळवण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि प्रॉपर गाईड करणारं कोणी नसतं. तर जे प्रॉपर आपण नेमकं काय केलं पाहिजे, आपल्याला जे आवडतं ना ते आपण केलंच पाहिजे, त्याच्यासाठी आपण वेळ दिलाच पाहिजे. कारण त्याच्यामध्ये जी आपल्याला जी गोष्ट आपल्याला आवडते त्याच्यामध्ये आपण कुठेही मागे राहणार नाही. ते काम आपण अगदी मन लावून करू ना, तर त्यावेळेस जे आपण काम आपण करू ना मन लावून, तर त्याच्यामध्ये आपल्याला नक्की पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आपण जरी शिकलेलो असलो, आपल्याकडे जॉब नसेल किंवा आपण घरात राहिलो तर आम्ही काय करायचं, आम्हाला सुचत नाहीये, तर खूप सारे सुचण्यासारखं आहे, पण ते आपण सुचवत नाही, ते आपण सत्यात उतरवत नाही. तर ते कुठेतरी सत्यात उतरवलं पाहिजे. जर आपण जॉब करत असेल तर त्या जॉबमध्ये आपल्याला किती प्रॉफिट होतं आणि आपण किती खर्च करतो आणि त्याच्यामधून आपल्याला किती बेनिफिट राहतं याचाही आपण विचार केला पाहिजे. पण मला तरी असं वाटतं की जॉब करण्यापेक्षा प्रत्येक स्त्री जी काही स्त्री असते तिने प्रत्येक नारीने आपला काही ना काही जॉबसोबत व्यवसाय असून द्यावा. बघा, स्त्री म्हटलं तर खूपच कामं असतात, घरचं काम असतं, बाहेरचं काम असतं, जॉबही असतो, किती सगळी कामं असतात, त्यांच्यात त्यांना वेळ कुठे असतो? स्वतःसाठी तर विचारूच नका, स्वतःसाठी तर त्यांना कधीच वेळ नसतो आणि त्या काढतही नाही. खरं सांगायचं म्हटलं तर मी माझ्यावरूनच सांगते, कारण मलाही स्वतःसाठी वेळ नसतो. मीही वर्क फ्रॉम होमच करते, मी घरूनच करते, पण चांगले पैसे मलाही मिळतात. तर मलाही असं वाटतं की प्रत्येक महिलेने या प्लॅटफॉर्मवरती यावं. मग तुम्ही काही करत असो, याच्या अगोदर मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलेले आहे की महिलांनी घर बसल्या जरी तुम्ही पार्लर करताय, मेहंदीचा क्लास केलेला असेल किंवा मग तुम्ही इतरही काही कामं तुम्हाला कुकिंगचं येत असेल तर कुकिंग रिलेटेड आपण व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकू शकतो. त्यांनीही माणसाला चांगले प्रॉफिट होतं. इतर तुम्हाला कुठल्या गोष्टीची आवड असेल तर ते तुम्ही करा किंवा तुम्हाला कुठलं प्रोडक्ट सेल करायला आवडत असेल तर ते तुम्ही करा. कुठं बिझनेस करायला, कुठं साडीचा, कपड्यांचा जो काय बिझनेस करायला आवडत असेल तोही तुम्ही करू शकता. तर अशा एक ना अनेक आपल्याला व्यवसायाचा व्यवसाय करण्याच्या सुवर्ण संधी असतात, पण तो आपण गमावून बसतो, ते आपण कुठेतरी मिळवत नाही आणि त्याच्यामुळे मग आपलं कुठेतरी नुकसान होतं. मग आपण म्हणतो अरे ते गरीब आहे आणि त्या गरिबीला त्यांना म्हणजे त्यांच्याकडे पैसे नाही आहे. पण आपण जी गरिबी आहे ना आपण स्वतःच आपल्या अंगावरती ओढून घेतो. ती गरिबी येत नाही, तिला आपण आणतो. कारण कसं घेऊन येतो तेही मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्याकडं खरं म्हटलं ना तर सगळ्यात प्रथम विचाराचे जे नियोजन असते ना ते नसतं. जे करायचे ना त्याच्या जर तुम्ही विचाराचं नियोजन केलं ना तर मला तरी असं वाटतं की आपण कुठेतरी असू, आपल्याला ना कोणी गरीब म्हणणार ना, आपल्याला स्वतःलाही आपली स्वतः गरीब असल्याचं आपल्याला भासणार नाही. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, सगळ्यात प्रथम जे आपले विचार आहे ना ते बदलले पाहिजे. आपण काय करतो, कशामधून आपल्याला प्रॉफिट आहे आणि कशामध्ये आपल्याला लॉस आहे याचा विचार केला पाहिजे. पण आपण तसं करत नाही आणि ते न केल्यामुळेच मग आपलं नुकसान होतं, मग आपण कुठेतरी लॉस होतो आणि त्याचा तोटा आपल्याला आयुष्यभर झेलावा लागतो. मग तेच कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून मी वेळोवेळी सांगत असते की महिलांनी, प्रत्येक महिलांनी आपल्या digital प्लॅटफॉर्मवरती या आणि digital जे काही मार्केटिंग कोर्स आहे तो जॉईनिंग करा आणि खरोखर स्वतःचा बिझनेस जो आहे स्वतःचा बिझनेस तो प्रमोट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जा किंवा दुसऱ्यांच्या बिझनेसचं मार्केटिंग करा, त्याच्यामध्येही चांगलं आपल्याला प्रॉफिट मिळेल. की तुम्ही घर बसल्या करा असं मी म्हणत नाही की तुम्ही ऑफिस घ्या, त्या ऑफिसमध्ये जा, मग तिकडनंच काम करा, मगच तुम्ही पैसे कमवा, मग त्या ऑफिसचा रेंट द्या, काहीही गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत नाही. आपण अगदी घरात बसून, आपल्याकडे लॅपटॉप नाही हरकत नाही, आपल्याला फक्त मोबाईलवरतीच काम करायचं आहे. तुम्ही मोबाईलवरती काम करून एवढे सगळे पैसे कमवू शकता, एक लाखापेक्षाही अधिक पैसे कमवू शकतो. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण जर विचार करून केल्या ना तर आपल्या गरिबीचं, गरिबी हा शब्दच कायमचा कट होऊन जाईल आपल्या आयुष्यातला. पण आपल्याला तो कट करायचा नाही, आपल्याला तो घेऊन चालायचा आहे, आपल्यासोबत घेऊन जायचं आहे त्याला, मग तो शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे, आपण त्याला शेवटपर्यंत सोडत नाही. तर आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण नेमकं करतो काय. आपल्याला जर आपल्या मुलांचं शिक्षण करायचं असेल त्यावेळेस आपण पैशाचा विचार करतो, पण जर आपल्याकडे पैसे असेल तर आपण विचार करतो का? नाही करत. कारण का त्या त्यावेळेस आपल्याकडे पैसा असतो, आपण कुठेतरी कमवत असतो आणि आपले कुठेतरी विचार चांगले झालेले असतात. पण ज्यांच्याकडे असं म्हणतात की मुलांसाठी आपल्याकडे खर्च करायलाही पैसे नाही, शिक्षणासाठी पैसे नाही, तर त्यांचं मला तरी असं वाटतं की त्यांचे विचार त्यांनी सुधारले पाहिजे, त्यांनी जे त्यांच्या कामाची नियोजन पद्धत सुधारली पाहिजे. आणि असं त्यांनी म्हणू नये की आमचं शिक्षण नाही झालेलं किंवा आम्हाला हे जमणार नाही, ते जमणार नाही, ते नाही. तुम्ही जमवण्याचा प्रयत्न करा, जमतं सगळं. शोधायला गेलं तर देव पण भेटतो, पण आपल्याला ते शोधायचंच नाही. आपल्याला फक्त आणि फक्त आपल्याला इकडेच जिथे आहे ना तिथेच राहायचंय आणि तसंच आपल्याला पुढे चालत राहायचंय. मग तसंच जर आपण पुढे चालत राहिलो ना तर आपली गरिबीही तिथेच राहणार, आपणही पुढे जाणार नाही आणि गरिबीही आपल्याला नाही. म्हणूनच मग मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की प्रत्येकाने यावं, digital marketing करावं. माझी अशीच इच्छा आहे की प्रत्येकाने स्वतःचं मार्केटिंग स्वतः करावं. जे आपण बाहेरचं जी पॅकेज आपण घेतो पाच पाच दहा दहा वीस वीस हजाराची, ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्यापासून कुठेतरी स्वतःला मुक्त केलं पाहिजे आणि आपण स्वतःचं बिझनेस जो काही असेल तो मार्केटिंग केला, तो लोकांपर्यंत घेऊन गेलो तर त्याच्यातून खूप सारं प्रॉफिट आपल्या स्वतःला मिळतं आणि आपल्याला कोणाचीही बोलायची गरज नाही ना, आपल्या घरातल्यांची बोलायची गरज नाही ना, टोमणे खायची गरज नाही, काहीच नाही. स्वतःच्या मर्जीनेच आपण जगलं पाहिजे. स्वतःच्याच हक्काचं जे काही पैसे आहेत तेच आपण खर्च केलं पाहिजे. दुसऱ्यांकडे द्या, नवऱ्यापुढे हात पसरा, सासू सासऱ्यांपुढे हात पसरा, आई वडिलांकडे हात पसरा. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आता ह्या विज्ञान युगामध्ये, या धावत्या युगामध्ये, क्षणाक्षणाला बदलणाऱ्या युगामध्ये आपण स्वतःला बदललं पाहिजे. जर आपण स्वतःला बदलत नसेल ना तर मग आपण आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आयुष्य बदलायचं असेल तर सगळ्यात प्रथम स्वतःमध्ये चेंजेस आणले पाहिजे, स्वतः विचार केला पाहिजे, आपण स्वतः काय करू आणि काय नाही करू आणि आपलं आपण कुठपर्यंत जाऊ, कितीपर्यंत आपण पाण्यात खोलवर उतरणार आहोत, तर ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच कुठेतरी आपण आजमावल्या पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशीच नवीन माहिती मी तुमच्यासाठी काही ना काही घेऊन येणार आहे. तर मला तरी असं वाटतं की प्रत्येक महिलेने यावं आणि digital प्लॅटफॉर्मवरती स्वतः कोर्स करावं आणि स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करावं. तर तुम्हाला जर online digital marketing course join करायचा असेल तर मी खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.